जय जवान जय किसान ह्या कृषीप्रधान भारत देशाचं हे ब्रीदवाक्य आहे. आणि ह्या देशामध्ये आत्ता आपण काल परवाच बघितलं असं नेटवर एक एकदम अशी बातमी व्हायरल होत होती का एका धोतरवाल्या बाबांमुळे मॉल बंद झाला. पण त्याची खरी घटना ही अशी झाली की कर्नाटकामधील बंगळूर या शहरामध्ये GT नावाचा हा एक मॉल आहे आणि त्या मॉलमध्ये एक शेतकरी फकीरा नावाचे एक व्यक्ती आहेत. त्या फकीरा बाबा आणि त्यांचा जो मुलगा होता तो ते दोघं जणी मॉलमध्ये गेले होते मॉल बघायला आणि त्यांनी पिक्चरचं तिकीट काढलं होतं. तर ते पिक्चर बघायला सायंकाळच्या टायमाला चालले होते. पण जिथं तो सुरक्षा रक्षक कर्मचारी ड्युटीला होता त्यांनी त्यांना मध्ये जाण्यासाठी सक्त म्हणजे मनाई केली का त्या सुरक्षा रक्षकाने असं सांगितलं का धोतर घालून जाण्यास सक्त मनाई आहे किंवा असं आम्ही जाऊ देणार नाही, हा विचित्र पेहराव आहे, तर तुम्ही पॅन्ट घालून या किंवा कपडे बदलून या. पण त्या मुलाने त्या सुरक्षा रक्षकाला इतकी विनंती केली, इतकी विनंती केली की आम्ही म्हणजे इथलं जवळचे लोकलचे नाही, तुम्हाला लांबून आलो आहेत, आता आम्हाला कपडे बदलणं शक्य नाही, आम्हाला जाऊ द्या कृपया. म्हणजे वडिलांना आणलं आहे तरी जाऊ दिलं नाही. पण तरी त्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे मना केलं आणि त्यांना पाठवून दिलं. तर ह्या कृषीप्रधान देशामध्ये किंवा जर ज्या शेतकऱ्यामुळे त्या मॉलमध्ये जे एवढं म्हणजे सामान आलं किंवा जे प्रत्येक ठिकाणी ही शेतीशी निगडीत वस्तू आहे आणि जर शेतात जर पिकल्या तर आपण कपडे पाहतो, चांगले चांगले कपडे तर कापसापासून बनतात. आपल्या शेतात जर पिकलं तरच ते मॉलमध्ये दिसेल किंवा अशा काही गोष्टी होतील. आणि ज्या देशाचा आर्थिक कणा सगळ्या काही गोष्टी जर शेतकऱ्यावर निर्भर असतील आणि जर शेतीवर निर्भर असतील तर अशी वागणूक भेटणं हे अपेक्षित नव्हतं. आणि त्याचबरोबर तो मुलगा मग घरी गेला. त्याच्यानंतर त्याने ही सर्व प्रकार हा त्याने व्हिडिओच्या माध्यमातून नेटवर टाकला आणि नेहमीप्रमाणे सोशल मीडिया ही सर्वांना न्याय देते किंवा आपण बघतो का लोकशाहीचा हा चौथा स्तंभ म्हणून आपण या सोशल मीडियाकडे आपण बघत असतो. आणि या सोशल मीडियावाल्यांनी इतकं ते प्रकरण उचललं आणि निदर्शनं झाले आणि इतकं ट्रोल करण्यात आलं, लगेच तिथं ते तिथले लोकल संघटना पूर्ण आणि तिथले शेतकरी संघटनासुद्धा धोतर घालून तिथं गेले आणि सरकारने दखल घेतली आणि लगेच तो मॉल हा बंद केला. शेतकऱ्याची दखल पूर्ण जगाने घेतली का शेतकऱ्याचा हा पेहराव म्हणजे आपल्याकडं हा गमछा, धोतर आणि कोपरी म्हणजे आपल्याकडं कोपरी म्हणतात त्याला, कुर्ता, असा हा पेहराव आहे. आणि पूर्ण देशाचा हा आर्थिक कणा मानलेला किंवा जर देशाला कोणी आज पोसत असेल तर शेतकरी हा पोसतो आणि त्याच्याबद्दल ही घटना घडली. पण सर्व नेटकऱ्यांचे, सोशल मीडियाचे आभार, त्यांनी बाबाला तात्काळ म्हणजे 24 घंट्याच्या आत हा न्याय मिळवून दिला. सर्वांचे मनपूर्वक आभार. जय जवान, जय किसान.